नांदेड येथील अवघ्या चारच दिवसात घरातील सोन्याचा दागिन्यावर डल्ला मारला असून विशेष म्हणजे तिने आपल्या सासरच्या लोकांना जेवणातून मुंगेचे औषध टाकून सर्व दागिने घेऊन पसार झाल्याची घटना बागलान तालुक्यातील लखमापूर येथे घडली असून याबाबत सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की लखमापूर येथील माणिक पाचोरे यांच्या विवाहासाठी त्यांच्या नातेवाईकांकडून नांदेड नवरीचे स्थळ सुचवले होते सध्या नवरी मुलीचे स्थळ मिळणे अवघड झाल्याने मुलाकडील मंडळींकडून नवरी मुलीच्या घरच्यांना दोन लाख रुपये देण्याचे ठरले ठरल्यानुसार वधूकडील एका महिलेला व एक पुरुष नववधू लीना मांदळे हिला घेऊन लखमापूर येथे आले त्या दोघांचा छोटेखानी लग्न पार पडला नववधूच्या परिवाराने रजिस्टर लग्न करायचे आहे म्हणून नवविवाहित वधूवरांना मुलांच्या घरच्यांना लोकांना नासिक येथे बोलवले व ऐनवेळी पन्नास हजार चा रुपये जास्त मागितले तरीही मुलाच्या घरच्यांनी ठरलेल्यापेक्षा जास्त पन्नास हजार रुपये रोख देऊन लग्नविधी पार पडला पासोरे परिवार लखमापूर येथे आल्यानंतर नववधू रात्री सर्वांना आवडीचे जेवण बनवले खरे पण त्यात तिने विषारी टाकले घरातील सर्वांनी करून काही झोपी घरी झाल्यामुळे वसंतचा भाऊ व वहिनी घरी आलेले होते घरातील सात सदस्य बाहेर गाड झोपेत असल्याचे बघून मध्यरात्रीच्या दरम्यान नववधूने घरातील दागदागिने व रोख रक्कम घेऊन पोवारा केला सकाळी उठल्यावरती प्रत्येकाला चक्कर येत असल्याचे जाणवले त्यामुळे सर्वांनी दवाखाना गाठला तेथे गेल्यावरती गुंगीचे औषध जेवणात खाल्ले गेल्याचे त्यांच्या लक्षात आले व घरातील दागदागिने व रोख रक्कम घेऊन नववधूने पोबारा केला असल्याचे लक्षात येताच त्यांनी सटाणा पोलीस स्टेशन गाठून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे याबाबत पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत तो पोलीस हवालदार निंबा खेहरणार पुढील तपास करीत आहेत